Vasai च्या बाभोळा परिसरातील पेरियार अपार्टमेंटमध्ये Arshiya Khusroo ही 61 वर्षांची महिला राहत होती. तिच्या घरी घरकाम करण्यासाठी एक महिला रोज यायची. आर्शियाचं सगळं घर आवरून घरातलं काम संपवून ती महिला परत जायची. शनिवारी दुपारी 1 वाजता घरकाम करणारी महिला नेहमीप्रमाणे अर्शियाच्या घरी आली, पण अर्शियाच्या घराचा दरवाजा आतून बंद होता. तिने खूप वेळा दरवाजा वाजवला, पण अर्शियाने आतून दरवाजा काही उघडला नाही. मग ती शेजाऱ्यांकडे गेली, अर्शियाच्या घराची चावी घेतली, त्या चावीने तिने दरवाजा उघडला. घरकाम करणारी महिला दरवाजा उघडून जेव्हा घरात गेली तेव्हा तिला अर्शिया बाथरूममध्ये पडलेली दिसली. तिच्या डोक्यातून रक्त येत होतं. तिनं लागलीच कुटुंबातल्या लोकांना अर्शियाच्या मृत्यूबद्दल सांगितलं. तेव्हा तिच्या कुटुंबियांनी बाथरूममध्ये पडल्यामुळे तिचा मृत्यू झाला असं सांगितलं. त्याच दिवशी अर्शियाला मुस्लिम रीतिरिवाजाने दफन करण्यात आलं. तिचं कुटुंब दुःखात बुडालं होतं, पण अर्शियाच्या घरात काम करणारी मदतनीस मात्र एका वेगळ्याच चिंतेत होती. अर्शियाच्या घरी काम करणाऱ्या महिलेला संशय होता की अर्शियासोबत नक्कीच काहीतरी चुकीचं घडलंय. तिचा कुणीतरी खून केला आणि पुरावे नष्ट करण्यासाठी रक्ताचे डाग पुसले, कारण तिने हे पुसट डाग पाहिले होते. तिने दुसऱ्या दिवशी रविवारी वसई पोलिसांना घटनेची माहिती दिली. तोवर पोलिसांनाही आपल्या खबऱ्यांकडून टीप लागली होती. पोलीस अर्शियाच्या घरी आले, आसपास चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं की अर्शियाचा खून करण्यात आलाय. तिच्या घरच्यांनी पोलिसांकडे तक्रार न करता अंत्यसंस्कार करण्याची घाई का केली? अर्शियासोबत नक्की काय झालं? तिच्या खुनाचा उलगडा कसा झाला? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. जेव्हा अर्शियाकडे घरकाम करणाऱ्या महिलेने मनिकापूर पोलिसांना या सगळ्या घटनेची माहिती दिली तेव्हा त्यांनी लगेचच अर्शियाचा खून झाला याच दिशेने तपास करायला सुरुवात केली. तपासात पोलिसांना कळालं की अर्शियाचा नवरा आणि कुटुंबियांनी अर्शियाचा मृत्यू झाला त्याच दिवशी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. त्यांच्या मदतनीस महिलेला दिलेल्या माहितीनुसार अर्शियाचा मृत्यू घरात पडून झाला होता, त्यामुळे तिच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करणं गरजेचं होतं. पण तिच्या कुटुंबियांनी मृतदेहाचं शवविच्छेदन न करता अंत्यविधीची एवढी घाई का केली? शिवाय तिच्या कुटुंबाने एकाच दिवसात तिचं डेथ सर्टिफिकेट पण बनवून आणलं होतं. कुणाचा मृत्यू झाला तर ते कुटुंब दुःखात असतं, त्याच दिवशी मृत व्यक्तीचं डेथ सर्टिफिकेट कोणी बनवून आणत नाही. या सगळ्यालाही एक प्रोसेस असते. अर्शियाचे घाईत केलेले अंत्यसंस्कार, डेथ सर्टिफिकेट आणि तिच्या घरात मदतनीस महिलेला दिसलेले पुसट रक्ताचे डाग यामुळे पोलिसांचा संशय तिच्या कुटुंबावरच गेला. मग पोलिसांनी पुरावे शोधायला सुरुवात केली. अर्शिया वसईमधल्या बाभोळा परिसरातल्या पेरियार अपार्टमेंटमध्ये एकटीच राहत होती. पोलिसांनी त्या अपार्टमेंटचं CCTV footage तपासलं तर शनिवारी अर्शियाच्या घरी एक व्यक्ती आली होती. तो होता अर्शियाचा सावत्र मुलगा Imran Khusroo. सकाळी 10च्या दरम्यान इम्रान तिच्या घरी आला, बराच वेळ थांबला आणि परत गेला. त्यानंतर आमिर खुसरू सुद्धा या घरात आलेला CCTV मध्ये दिसला. पोलिसांनी इम्रान आणि आमिर खुसरूला चौकशीसाठी बोलावलं तेव्हा अर्शियाचं वय झालंय, तिला अनेक आजार आहेत, त्यामुळे बाथरूममध्ये चक्कर येऊन पडल्यामुळे तिचा मृत्यू झाला. जेव्हा घरकाम करणाऱ्या महिलेने आम्हाला अर्शिया घरात पडली हे सांगितलं तेव्हा आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोवर तिचा मृत्यू झाला असल्याचं इम्रान आणि आमिर या दोघांनी पोलिसांना सांगितलं.
पण पोलिसांना त्या दोघांचं उत्तर पटत नव्हतं. पोलिसांनी त्यांना अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केली. दोघांची चौकशी झाली आणि या चौकशीत बिंग फुटलं. आर्शियाचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, आर्शियाचा खून झाला होता. आर्शियाचा खून केलेला तिचा सावत्र मुलगा इम्रानने आणि या खुनात त्याला मदत केली होती आर्शियाचा नवरा आमिरने. मोलकरणीने पाहिलेले रक्ताचे पुसट डाग, पोलिसांना खबऱ्याकडून मिळालेली टीप आणि पोलिसांनी योग्य दिशेला केलेला तपास या सगळ्याची लिंक अगदी परफेक्ट लागली आणि पोलीस खुनी मुलापर्यंत पोचले. तर बाकी होतं खुनाचं कारण शोधणं. 32 वर्षांचा Imran Khusroo, त्याचे वडील अमीर खुसरू आणि त्याची आई हे तिघं वसई ईस्टच्या गोखिवरे भागात राहत होते. या कुटुंबाचा ट्रॅव्हल्सचा बिझनेस होता. इम्रान त्याचं काम पाहायचा. काम करता करता टाइमपास म्हणून तो Online Game खेळायचा. पण हळूहळू तो फोनच्या नादात अडकला आणि दिवस रात्र गेम खेळायला लागला. इम्रानच्या वडिलांना दोन बायका. इम्रानची आई ही त्यांची पहिली बायको, तर दुसरी बायको Arshiya Khusroo. आर्शिया ही इम्रानच्या वडिलांसोबत राहत नव्हती. ती वसईतल्या बाभोळा परिसरातल्या पेरियार अपार्टमेंटमध्ये एकटीच राहायची. इम्रानला VRPO नावाच्या ऑनलाईन गेमचं व्यसन होतं. त्या गेमसाठी शनिवारी 26 जुलैला त्याला 1,80,000 रुपयांची गरज होती. आता इम्रानकडे तेवढे पैसे नव्हते आणि त्याने पैसे भरले नाहीत तर त्याला गेम खेळता येणार नव्हती. त्यामुळे काहीही करून इम्रानने पैसे जुळवायला सुरुवात केली. पण तरीही एवढी मोठी रक्कम कोण देणार आणि तेही लगेच. तेव्हा इम्रानच्या डोक्यात एक नाव चमकलं, त्याची सावत्र आई Arshiya Khusroo. शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास त्याची सावत्र आई Arshiya Khusroo ज्या ठिकाणी राहते त्या पेरियार अपार्टमेंटमध्ये गेला. इम्रानने आर्शियाला मला काही पैसे लागतात असं सांगितलं. आता पैसे कशासाठी आणि किती हवेत हे आर्शियाने विचारलं तेव्हा इम्रानने दिलेलं उत्तर ऐकून तिलाही धक्का बसला. ऑनलाईन गेमसाठी 1,80,000 रुपये देण्यास आर्शियाने त्याला थेट नकार दिला. त्यामुळे दोघांमध्ये वाद झाले. पण इम्रानला काहीही करून पैसे हवे होते. पैसे मिळाले नाहीत तर गेम खेळता येणार नाही ही गोष्ट त्याच्या डोक्यात फिट बसली होती. त्यामुळे त्याने जबरदस्तीने आर्शियाकडून पैसे मागायला सुरुवात केली. आर्शिया तरीही पैसे न देण्यावर ठाम राहिली. मग गेमच्या आहारी गेलेल्या इम्रानचा पारा वाढला आणि त्याने आपल्या सावत्राईला मारहाण करायला सुरुवात केली. इम्रानने आर्शियाला लाथाबुक्क्या मारल्या, तिचे केस ओढले, पण तरीही आर्शिया पैसे देईना म्हणून त्याने तिचं डोकं थेट भिंतीवर आदळलं. तिच्या घरात असलेल्या बेसिनजवळ तिला फरफटत नेलं आणि तिथं तिचं डोकं पुन्हा आदळलं. एवढ्या त्वेषात डोकं आदळल्याने आर्शियाचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतरही इम्रान तिच्या मृतदेहाच्या चेहऱ्यावर लाथा मारत राहिला. आपल्या समोर आपल्या सावत्राईचा मृतदेह आहे हे समजल्यानंतरही इम्रानला त्याची ना भीती वाटली आणि ना पश्चाताप झाला. इम्रानने तिच्या घरातल्या कपाटात ठेवलेल्या 2 सोन्याच्या बांगड्या, एक सोन्याची चेन घेतली आणि तिथून तो निघून गेला. पण घरातून बाहेर पडल्यावर मात्र त्याला भीती वाटली. आपल्या हातून आर्शियाचा खून झालाय, यात आपल्याला शिक्षा होऊ शकते हे त्याच्या डोक्यात आलं. मग इम्राननं त्याच्या वडिलांना हे सगळं सांगितलं. दोघांनी मिळून घरात पडलेले रक्ताचे डाग पुसले आणि आर्शियाचा मृत्यू नैसर्गिकपणे झाला आहे हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण रक्ताचे पुसट डाग पुरावा नष्ट करण्याऐवजी पुरावा देणारे ठरले आणि त्यावरून वाढलेला संशय आरोपींपर्यंत पोहोचवणारा ठरला.
तोपर्यंत आमिर आणि इम्राननं आपल्या एका ओळखीच्या डॉक्टरकडून आर्शियाचा नैसर्गिक मृत्यू झाला आहे याचं सर्टिफिकेट मिळवलं. आर्शिया चक्कर येऊन पडली हा दावा सगळ्यांना पटेल याची पुरेपूर काळजी घेतली. हा विश्वास त्यांच्या नातेवाईकांनाही सुरुवातीला बसला, पण रक्ताचे डाग पुसणं गेम फिरवून गेलं, कारण ते डाग नीट पुसले गेले नाहीत आणि यात काहीतरी विचित्र असल्याचा संशय बळावला. एका खबऱ्याने आणि आर्शियाच्या मदतनीस महिलेने खुनाचा संशय व्यक्त केला आणि वसई पोलिसांना याची माहिती सांगितली. त्यावरून सुरू झाला तपास आणि पोलीस पुरावे नष्ट करताना पुरावे मागे ठेवणाऱ्या खुन्यांपर्यंत पोहोचले. वसई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांच्या टीमने या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला. पोलिसांनी या प्रकरणी Imran Khusroo आणि अमीर खुसरू या दोघांनाही अटक केली आहे. त्यांच्या विरोधात वसई पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 103(1), 238, 239, 303(2), 61(2), 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आजारी असल्याचा बनाव रचत बाप लेकांनी आर्शियाच्या मृत्यूचं कारण लपवण्याचा प्रयत्न केला, पण अर्धवट पुसलेल्या रक्ताच्या डागांमुळे दोघांचं सत्य बाहेर आलं आणि मोबाईल गेम खेळण्याच्या नादात सावत्राईची हत्या करणाऱ्या इम्रानची, त्याला गुन्हा लपवण्यात मदत करणाऱ्या बापाची क्रूरताही समोर आली.